इकडे आधीच इकडे दोन तीन गौरी इथे आधीच पुजलेले आहेत, ते घेऊन गेलेत. आता ही आमची चौथी गवर इकडे.
बांग आईचे कोंबऱ्यान दिली र, सात कोल्याचे कानाला आली. बांग आईचे कोंबऱ्यान दिली र, सात कोल्याचे कानाला आली. पाट चैताचे महिन्याची झाली, कार पालखी नाही अजून निघाली. पाट चैताचे महिन्याची झाली, कार पालखी नाही अजून निघाली. बोलवा फुलवाल्याला, माझे आईची पालखी सजवायला बोलवा भक्ताला.
तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मोहिते स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज दुपारचे वाजले तीन. तर इतका उशिरा ब्लॉग का केला मी, तर आज आपल्या घरी म्हणजे माझ्या घरी शाहीर अंकुश गुरव आलेले, त्यांची मुलाखत घ्यायची होती, त्यामुळे हा येते येते तर त्यांची मुलाखत घ्यायची होती म्हणून सगळं ते कार्यक्रम चालू होता, दोन तीन तास त्यामध्येच गेले. तर आज गौरी येणार आहेत आपल्या घरी, तर त्यांना आणायला चाललो आहे. तर माझ्यासोबत इकडे साक्षी आहे.
गौरीसाठी जे जे साहित्य लागलं ते आम्ही इथे घेतलेलं आहे.
हा हे बघ आहे. आणि अजून पाठवून सगळे येत आहेत, स्पीकर वगैरे, साहिल स्पीकर आणायला गेलाय. तर तुम्हाला दाखवतो कसं असतं ते.
आणि आमचा पर्या पण दाखवतो.
पर्याय तुम्हाला दाखवलाच आहे, विहीर वगैरे समोर दाखवतो. जी काय पद्धत असेल ती मला माहीत नाही, पण मी तुम्हाला दाखवतो कशी असणार आहे किंवा कोण सांगेल.
डोळे टाकून पाच दगडी.
साक्षी सांगशील ना?
हो.
साक्षी तुम्हाला सर्व बायफर्केट करून सांगेल. तर हे बघा आपला पब्लिक येतो, सगळ्या लेडीज पोरं वगैरे आहेत, स्पीकर वगैरे घेऊन आलाय. ॲड फक्त स्पीकर पाडला नाही पाहिजे. तर इकडे भावी काय, भावी का बघा, चला स्पीकर वगैरे आणलेले आहेत. तर सर्व आता गौरी पूजून आले आहेत. तर चला रे, तर चला तर चला, ही आपली विहीर आहे.
वा, पाणी बघ किती ब्लू आहे.
तरी आपली विहीर आहे, तुम्ही बघितली असेल मे महिन्यामध्ये, अं, खूप खोल होती आणि आता तिला पाणी बघा एकदम लेवल टू लेवल पाणी झालं मस्तपैकी. तर आधीच खूप जण येऊन गौर पूजून गेलेत.
अगोदर साफ करतोय तिथे.
तर इकडे सर्व जागा साफ करावी लागते. तर ते काम भाविका आणि इतर वाडीतल्या महिला करतात ते बघा.
ए घे पाणी धर.
तर इकडे वहिनी सुद्धा आली आहे.
हम्म.
ज्या जागी वहिनी काय करते गौरी?
गौरी आणायच्या.
हा ते बघा, ती जागा शेणाने सर्व साव सारवायला लागते बघा.
आलो. ते फक्त मला जागा मागे आधी तू विचारते बरं.
तर इकडे बघा या लोकांनी मस्त रांगोळी वगैरे काढली आहे, अं, शेणाने सारवून वगैरे. हे बघा सफेद सफेद तुम्हाला दिसत असेल.
पाच कडू काढा डोळे टाकून मग.
पाच काय दहा.
तर आता आपली वहिनी म्हणजे साक्षीची मम्मी, ती आता गौरी
ए हे दे.
काय
ए, अर्जा तरी हातातला.
हे भाविक सांग, बोल ना कसं ते दगड बोल काय बोलतात ते,
हम्म?
दहा.
बोल बोल, व्हिडिओ चालू आहे.
अं, इथे डोळे ढाकून अं, गौरीसाठी ते पाच खडे आणतायत. ते परंपरेनुसार तसंच चाललेलं आहे. तुम्ही इकडे बघू शकता, इकडे आहे, तिकडे आमचे सर्व फलटण आली आहे. हाय.
रांगोळी वगैरे काढलेली आहे आता.
आता इथे रांगोळी काढलेली आहे.
पाणी आधी घालू का मग?
इथे सर्व घाण असल्यामुळे आम्हाला थोडंफार साफ करावं लागतं आधी.
कडा आणू
हे हळदीची पानं आहेत, रोप, हे तेरडा,
हे चप्पल चप्पल कोणाची?
थांब, कडा आणू ने.
हा, पण तसं फुला घालूया.
थोडा आणून देते चौकात.
हे पूजेचं ताट.
तुम्ही बोलायचे तिथं मी बोलाल. दहा दहा.
त्या आईने दहा खडे आणले. हे कशासाठी लागतात आई खडे?
गौरीसाठी.
आपले पाच घ्यायचे ना,
बघ आता माहेराला येते.
दहा दहा होईल.
नऊ घराक पाच
हा.
जरा का पाच न्यायचे आता बघ.
इथे पाच.
आता इथे पूजा चालले, तुम्ही बघू शकता.
अजून घाल फुला तर.
हे सर्व इकडे कॅमेरामॅन उभे आहेत. <laughs>
विहीर दाखव आपली विहीर.
आमची विहीर बघित दाखवली का त्याने?
नाही दाखवली.
हा, इकडे आमची नदी आहे, बंधारा.
बंधारा. इकडे बायका कपडे
इकडचा व्ह्यू बघू शकता, किती सुंदर असा व्ह्यू आहे.
पिंजरे
वारं येईल.
गाव.
आधी कुठं घंटी वाजवता?
इकडे आधीच इकडे दोन तीन गौरी इथे आधीच पुजलेल्या आहेत, ते घेऊन गेलेत. आता ही आमची चौथी गवर इकडे.
त्यातलं काय गं या
अजून वाडीमध्ये बऱ्याच गौरी आहेत, ते लोक एक एक करून असे येतील.
परत ठेव, परत ठेव.
त्यात साखरेचे नैवेद्य धावतात.
आता इकडे नैवेद्य दाखवतायत, इकडे बघू शकता.
आईला ठेव दे. एक मग घ्या का तिकडं दोन्हीला ठेव.
आता तू घे धर.
रोमट रोमट ते त्याच्या धूत पडलेली.
आणि ह्या
आता इकडे पूजा झाली आहे ना,
झाली.
पूजा संपन्न झाली आहे.
आता आमची गवर येईल. हे करून लावा सगळ्यांची.
या पाहिजे. ए, ए, ए. ए ना ए इकडे नाचत जायचं. हा जाताना नाचत जायचंय.
हो का? दूध लावा आता तिकडनं लावा एका पोरींच्या तुम्ही आणि घ्या भाभी लाव तिला याला लावाय सांग सगळ्यांच्या. सावकाश घ्या.
हे याला निधीला लाव.
इकडे काटे आहेत हा याच्यामध्ये, पाय देऊ नका.
हे परसादी वाटा सगळं
इथे प्रसादी घ्या.
झाकून घेऊन जावी लागते आम्हाला.
पाणी झालं का? झालं. याला हा याला
आई दे का इकडे प्रसादी वाटत.
लागल कपड्याला लागल मागे घे.
तर पूजा वगैरे झालेली आहे, तर चला आता जाऊया. नैवेद्य वगैरे झालेलं आहे, आता जातो.
सावकाश घ्या.
अरे वाजव
जाताना
ए
तुझा.
मागे नसतात बघायचं कोणीही.
प्रसादी घ्या.
हा
जाताना मागे नसतं बघायचं कोणीही.
ए इकडे इकडे वरती वरती.
ए आता मागे नाही बघायचा, पुढे जावा.
बांग आईचे कोंबऱ्यान दिली र, सात कोल्याचे कानाला आली. बांग आईचे कोंबऱ्यान दिली र, सात कोल्याचे कानाला आली. पाट चैताचे महिन्याची झाली, कार पालखी नाही अजून निघाली. पाट चैताचे महिन्याची झाली, कार पालखी नाही अजून निघाली. बोलवा फुलवाल्याला, माझे आईची पालखी सजवायला बोलवा भक्ताला, ऐसा अंगानु माझा खेळाला. बांग आईचे कोंबड्यानं दिली र, सांग कोल्याचे कानाला आली. बांग आईचे कोंबड्यानं दिली र, सांग कोल्याचे कानाला आली. पाच चैताच्या महिन्याची झाली कार पालखी नाही अजून निघाली. पाच चैताच्या महिन्याची झाली कार पालखी नाही अजून निघाली. ना बोलवा माझे आईची पालखी सजवायला बोलवा भक्ताला, ऐसा अंगानु माझा खेळाला. आईच्या वाकून डोंगरी पायरा, नदी आली आईच्या डोंगरी, ऐसा अंगणो भरला जल्लोष पाहुनी देवलाला, ऐसा अंगणो भरला जल्लोष पाहुनी देवलाला. बोलवा माझे आईच्या पालखीला नाचाला, बोलवा बँडवाल्याला, माझे आईच्या पालखीला नाचाला. आईची पालखी सजली फुलानं सजली गो, चंदनी पालखीनं बसली आई माझी बसली गो. ग आई माझी तुझा चालो करा, माझे आईची आरती करा. आईची पालखी करा, गुलाल आम्हाला लावू बोलवा माझे आईच्या अंगाने खेळाला, बोलवा.
बांग आईचे कोंबऱ्यान दिली रे, सात कोल्याचे कानाला आली. बांग आईचे कोंबऱ्यान दिली रे, सात कोल्याचे कानाला आली. पाट चैताचे महिन्याची झाली, कार पालखी नाही अजून निघाली. पाट चैताचे महिन्याची झाली, कार पालखी नाही अजून निघाली. माझे आईची पालखी सजवायला बोलवा भक्ताला, ऐका अंगानु माझा खेळाला. बांग आईचे कोंबऱ्यान दिली रे, सात कोल्याचे कानाला आली. बांग आईचे कोंबऱ्यान दिली रे, सात कोल्याचे कानाला आली. पाट चैताचे महिन्याची झाली, कार पालखी नाही अजून निघाली. पाट चैताचे महिन्याची झाली, कार पालखी नाही अजून निघाली. ना बोलवा माझे आईची पालखी सजवायला बोलवा भक्ताला, ऐका अंगानु माझा खेळाला.
पालखीला नाचायला बोलवा बँडवाल्याला, माझे आईच्या पालखीला नाचायला. आईची पालखी सजली फुलांनी सजली गो, चंदनी पालखी न बसली आई माझी बसली गो, ग आई माझी तुझा चालू करा, माझे आईची आरती करा, आईची पालखी करा, गुलाल आम्हाला लावून
तर नमस्कार गाईस, तुम्ही बघितलं असेल आपण गौरी वगैरे तर आणलेली आहे, खूप धमाल केली, सर्वजण कसे नाचत होते ते. तर आता पाच वाजलेत, आता आरतीवाले येतात. तर आणि मॅम आमचे सगळीकडे लेडीज मंडळीने केलेलं आहे, अं, हे केलेलं आहे, अं, मिसळपाव केलेली आहे आपल्या आरतीवाल्यांच्या पोर पोरांसाठी. तर आपण मिसळपाव देणार होते, पण एक शॉर्ट झाला आहे की मिसळ तर खूप सारी आहे आणि पाव आपल्याला शॉर्ट पडले आहेत. आपण दोनशे पाव सांगितलेले, तर दोनशेच्या निम्मेसुद्धा नाही, तर डायरेक्ट आपल्याला फक्त चाळीसच पाव मिळालेत. तर थोडं तिथे कुठेतरी आपले झालेलं, पण काय वांदा नाही. तर आपल्याकडे एवढा आपण अनलिमिटेड पाव ठेवलेले, पण आता प्रत्येकाला एक किंवा दोन पाव देता येईल आरती, फक्त आरतीवाल्यांसाठी हे हे के- हे केलेलं आहे. आता ठीक आहे, चल त्याला तर सगळं तीच गडबड चालू आहे. आरतीवाल्याला तिकडे मग त्या घरा हे बघा समोरच्या घरामध्ये आपल्याला आता त्या हे करायचं आहे, वाढायचं आहे. तर सगळी घाई घाई गडबड, तीच घाई गडबड चालू आहे मिसळपावची. सर्व लेडीज मिसळपावच्या तयारीला लागलेले आहे आणि आपला टोप भरून मिसळ आहे. फक्त फक्त आपल्याला पावाचं शॉर्टेज आहे. चाळीस पाव आणि तीन पॅकेट ब्रेड.
परत हाय पण
याच्यात देऊ का तुला काढून?
आधी नंतर टाक.
थांब नंतर.
हे बघा,
कोथिंबीर कोण आणते?
फायनली चालू झाले मिसळपाव खायला. कशी झाली शिव, कशी आली?
मस्त आले.
यश टेस्ट.
हा आमच्या घरी जा, आमच्या घरी जा. ए बस ना. एक मिसळ, एक मिसळ. बाबू कशी आली?
एकच नंबर.
दोन.
आरतीला यायचं तर प्रशांताच्या घरी बस काय.
<laughs> मोठ्याने बोल, बोल मोठ्याने बोल, बोल मोठ्याने बोल एकदा
एकदा बोलत असतं.
बोल. मम्मीला तर पावभाजी करायला सांगा मम्मीला तुझ्या. आणि तो नंतर खाणार बोलतो, तो बिना खायचा राहील तो. तर आता आपली गँग बसले सगळे, आरतीवाले तर झालेत. तर राणी कशी आहे मिसळपाव? ए कशी आहे ग निधी? ए अच्छा घेऊन या.
पांडू दादाला बोलव, पांडू दादा.
Welcome to Music World.